नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। श्री दुर्गा सप्तशतीचा चौथा अध्याय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। श्री गणेशाय नमः। ओम दुम दुर्गाय नमः। ओम एम ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा। महासिद्धी व्हावया प्राप्त साधक जिची सेवा करी, देवी देवता परिवृत्त जय जय दुर्गे नमोस्तुते। शंखचक्र कृपाण त्रिशूल त्रिनेत्र धारण, तेजस्विनी सिंहवासन जय जय दुर्गे नमोस्तुते। असुरांसी करी ताडन भक्ता देई वरदान, स्मरताची येई धावून जय जय दुर्गे नमोस्तुते। ऐसे परी ध्यान करून ऋषी म्हणे नृपा लागून, एके लक्ष देऊन पुढील आख्यान देवीचे। सेनेसहित महिषासुर झाला पाहून संहार, देवता झुकून या शिर स्तवन करीती तेधवा। अत्यंत आनंदभरित देवता होती रोमांचित, स्तुती करू लागत जगदंबेची तेधवा। सर्व देवतांची शक्ती हेची तुझी स्वरूप स्थिती, ऋषी देवता अर्चित जय जय दुर्गे नमोस्तुते। तुझी या शक्तीचे वर्णन करू न शके ब्रह्मा आपण, शेषनाग महादेव भगवान वर्णन करू शकेना। सर्व जगाचे पालन संपूर्ण जगाचे कल्याण, सर्व अशुभांचा नाश पूर्ण दुर्गा चंडिका करीसी तू। हे महादेवी जगदंबा निवारी सर्व आपदा, देई सर्व संपदा सद्भक्तासी नित्य तू। पुण्यात्माच्या घरी लक्ष्मी रूपे पाणी भरी, सद्गुण दैवी संपत्ती लाभे तुझ्या सत्तेने। ज्याचे शुद्ध अंतकरण श्रद्धा सद्बुद्धी सुमन, लज्जा विनय सद्गुण रूपे राहसी देवी तू। जे पापी मनुष्य असत तुझिया कृपेसी वंचित, दारिद्र्य आणि मूढग्रस्त होऊन राहती अवधरा। भगवती दुर्गे नमस्कार तुते करीतो वारंवार, कृपा सदैव आम्हावर याची परी ठेवी तू। येथून विश्वाचे पालन दुर्गे करावे आपण, ऐसे देवदेवता म्हणून। विश्व अर्पिती देवीसी अचिंत्य दुर्गे तुझे स्वरूप, अतुल्य पराक्रम दावित तुझे चरित्र अद्भुत। कैसे आम्ही वर्णावे तू उत्पत्तीचे कारण, सत्व रज तमोगुण परी तू गुणातील पूर्ण। संसर्गरहित तू अससी आदिभूत अव्याकृत प्रकृती, तू जगताची आदिशक्ती शिव विष्णू ही न जाणती। ऐसा महिमा देवी तुझा स्वाहा पल्लव उच्चारिता, सर्व देवता तृप्तता लाभोती स्वाहा निश्चिता। दुर्गे तुझी अससी गे स्वधा पल्लव उच्चारिता, पितरा लाभो तृप्तता ती स्वधा शक्ती निश्चितता। दुर्गे तुझी अससी गे मोक्ष प्राप्तीचे साधन, ती पराविद्या तुची जाण। जितेंद्रिया मुनी आचरण करीती साधन तेची तू। तू ऋग्वेद तू यजुर्वेद तू सामवेद षडैश्वर्ययुक्त तू, आत्मज्ञान मेधायुक्त दुर्गे तुची अससी गे। भवसागर तारणी नौका दुर्गा तुची असे देखा, तू कृपा करिता देखा मोक्ष आपैसा मिळे तसे। विष्णू हृदयी तू लक्ष्मी शिव हृदयी तू गौरी, सायुज्य मुक्तीची स्वामिनी दुर्गे तुची अससी गे। तुझे मुख कमल सुंदर मंद हास्य मुखावर, ऐसे असुनी प्रहार कैसा केला दैत्याने। याचे आश्चर्य वाटत ऐसे देवता म्हणत, एकमेकांते म्हणत कैसे साहस असुरांचे। देवी तू जेव्हा क्रोधित होऊनी भ्रुकुटी वक्र करीत, तेव्हा आम्हीही भयभीत होतो पहा जाहलो. परी हेही नवल दैत्य जीवित काही काळ राहून समर प्रबल मांडिले त्याने तुजसवे. देवी व्हावे प्रसन्न सदा राहावे प्रसन्न आम्हावरी अनुसंधान राहावे देवी सदा तुझे. दुर्गे तू प्रसन्न होत विश्वाचा अभ्युदय होत सर्वत्र शांती नांदत तुझिया कृपे करुनिया. ज्यावरी तू प्रसन्न होसी धन यश कीर्ती लाभे तयासी मरणांती स्वर्ग लोकासी सुखे निवास करीतसे. आयुरारोग्य यश संपत्ती स्त्री पुत्रादी वैभव प्राप्ती लोक धन्य धन्य म्हणती तुझ्या कृपेने करुनिया. तुझ्या कृपेने धर्मचरण तुझ्या कृपेने तीर्थाटन तुझ्या कृपेने पुण्यचरण होती हातून मानवाच्या. तीनही लोकी तू श्रेष्ठ देसी भक्तांते मनोच्छादित तू सदा दयार्द्र चित्त कृपा करीसी भक्तासी. तू होता क्रोधित नाश करीसी क्षणभरात असुरकुळ संहारित पाहिले आम्ही डोळ्याने. जगासी व्हावे सुख प्राप्त म्हणून दुष्टांसी तू वधित अन्यथा तुझे शत्रुत्व नाही पहा कुणासी. कृपा आणि निष्ठुरता कैसी पहा हे साम्यता श्रेष्ठ तिन्ही लोकात म्हणून असी देवी तू. त्रिशूले रक्ष देवी तू अंबे खगाने रक्ष तू घंटा धनुष्याने तू सदैव रक्षी आम्हासी. पूर्व पश्चिम दक्षिणोत्तर फिरवी त्रिशूल सुंदर रक्षी रक्षी सत्वर श्री दुर्गे परमेश्वरी. तिन्ही लोकांमध्ये काही सुंदर भयंकर देही विचरत सर्व स्थळीही त्यापासून तू रक्षावे. ऊर्ध्व अधर दिशा दाही रक्ष रक्ष दुर्गे पाही खगशूल गदा सर्वही शस्त्रे घेऊनी रक्षावे. ऐसे परी देवतागण करीती दुर्गेचे स्तवन दिव्य पुष्पे गंधचंदन पूजा करीती देवीची दिव्य सुगंध धूपदीप देवता अर्पिती देवी प्रत. प्रसन्न वदन देवी म्हणत प्रणाम करुनी देवांसी दुर्गा म्हणे जे वांछित ते तुम्ही मागा त्वरित. देवता म्हणती दुर्गे प्रत सदैव रक्षी म्हणून तू मारिला महिषासुर झाले बहु उपकार भविष्यात संकट दूर करी देवी महेश्वरी. या अध्यायाचे करी जो पठन त्याचे करी धनवान इतुके देई वरदान देवता म्हणती देवीसी. ऋषी म्हणती नृपासी जगत कल्याण कारणासी देवदेवता परियेसी वर मागते जहाले. तथास्तु दुर्गा म्हणत आणि अंतर्धान होत. ऐसे पहा अद्भुत चरित्र आहे दुर्गेचे. तदनंतर दुर्गा प्रकट केव्हा आणि कशी होत तेही चरित्र अद्भुत सांगेन जाण तुझलागी. इति मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण देवी महात्म्य वर्णन चौथा अध्याय गोडहा. हा श्री दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण चौथा अध्याय आहे. अतिशय सुंदर अध्याय आहे. या अध्यायामुळे तुम्हाला धन यश कीर्ती लाभण्यास मदत होते. तर त्यामुळे नवरात्रीमध्ये या अध्यायाचं जर पठण केलं तर त्याचा जास्त फायदा होतो. आणि नवरात्री व्यतिरिक्त जर तुम्ही या अध्याय वाचत असाल किंवा रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर आपल्या घरावरचे सर्व विघ्न दूर होतात.